हे पेटले रान ते कुणीतरीच्या राजकारणामुळं खरोखरच पेटले, कारण आम्हालाही वाटलं नव्हतं माझी उमेदवारी कापली जाईल असं. काय गरज नाहीये. आणि आता हे म्हणले की पाठिंबा आहे, पण एकनाथ साहेबांना माहित आहे मी गेल्या वर्षीपासून त्यांच्या मांडवात आहे. आम्ही मांडव सोडलेला नाही, पहिल्यापासूनच मांडवात आहे. थोडंसं नाराजी म्हणजे बरेच जण अशी म्हणतात की तुम्ही कसं काय इकडे, पण लग्नाच्या आधीपासून, म्हणजे माझं लग्न होऊन 4 वर्ष झाली, पण मी लग्नाच्या आधीपासून एकनाथ साहेबांचा प्रचार करते. त्यांचं सांगण्याचं, आता बरेच म्हणते की व्यासपीठवर आहे आणि त्यांचं कौतुक करते, पण कौतुक नाही, ज्यावेळी ते संचालक होते त्यांना आठवेल न आठवेल, पण ज्यावेळी ते संचालक होते यशवंत बँकेला एक मुद्दा म्हणजे असं एक हे सांगते गोष्ट सांगते की खरोखर ती उल्लेखनीय आहे सांगण्यासारखी. ज्यावेळी माझे एक मित्र होते, मी लॅबला असिस्टंट म्हणून काम करत होते आणि अत्यंत गरीब मुलगा होता आणि 10 गुंठ रान होतं त्याचं. त्यांना त्यावेळी विद्यमान चेअरमन होते देसाई साहेब, आणि मी 7-12 त्याचा घेऊन गेले. त्यावेळी सांगितलं की ह्याला कर्ज मिळत नाहीये. मी म्हटलं ठीक आहे, काहीतरी ऍडजस्ट करा. नाही होत ग, माझ्या स्वतःची मी एकरभर रान दिलं माझ्या वडिलांच्या नावाचं, ह्याच्यावर तर होते का? तर नाही होत. का तर तुझी चुलती तिथं गणी विद्यमान संचालक असल्यामुळं नातेवाईकांना देता येत नाही. मला एक असंच माझे बंधुराज आहेत नाळे म्हणून, त्यांनी मला एकनाथ साहेबांच्याकडे जायला सांगितलं. त्यांना माझ्या वतीनं एकनाथ साहेब त्या बॉडीमध्ये मीटिंगमध्ये भांडले की का देत नाही त्या मुलगीला. पण खरोखरच त्यानंतर ते चेअरमन झाले. त्यांनी आसुर्ल्याचा मुलगा आहे तो, त्याला आज त्यांनी अण्णासाहेब महामंडळाचं कर्ज दिले. आज त्याच्या 5 शाखा आहेत बेकरीत. आज एक गरीब मुलगा यशस्वी उद्योजक झाला, हा फक्त एकनाथ साहेबांच्यामुळं. आणि खरोखर सगळी म्हणतात की हे जे पेटले रान, आता बुद्धिराज पाटील म्हणले की हे पेटले रान ते कुणीतरीच्या राजकारणामुळं खरोखरच पेटले, कारण आम्हालाही वाटलं नव्हतं माझी उमेदवारी कापली जाईल असं. पण तसं काय नाही आहे की हे जे रोखायचंय त्यांना रोखू शकत नाहीये कोण. एकनाथ साहेबांची अशीच घोडदौड आहे आणि कुणीतरीचं राजकारण आणि माझं एकनाथ साहेबांचं काही नाहीये, आमचं जुने संबंध आहे आणि आम्ही असाच या एकाच मांडवात आयुष्यभर, म्हणजे जोपर्यंत ही वाटचाल चालू राहील यशवंत बँकेची, आम्ही एकाच मांडवात राहू अशी मी त्यांना शब्द देते. हा जे रोपटं लावण्याचं काम माझ्या आजोबांनी जे केलेलं आहे कैलासवासी मारुती खाडे, आज त्याचा एवढा वटवृक्ष होईल आणि त्याचं फळ आम्हाला तुम्ही द्यावं.